Kolhapur महापालिकेच्या अखत्यारीतील समस्यांची यादी काढायची झाली तर कदाचित एक वहीच लागेल. शहरातील अनेक पथदिवे बंद आहेत. विशेषतः उंच खांबावर सहा ते आठ एल ई डी लाईट असलेले लॅम्पपोस्ट बंद असल्यानं अनेक चौकात अंधार आहे. ई एस एल या कंपनीनं Kolhapur शहरातील जुने सर्व पथदिवे बदलून नवे सुमारे चौतीस हजार एल ई डी दिवे बसवले. त्यासाठी महापालिकेनं त्या कंपनीला पंधरा कोटी रुपये दिले आहेत. पण सध्या शहरातील दोन हजारपेक्षा अधिक पथदिवे बंद आहेत. वास्तविक पथदिव्यांच्या देखभाल दुरुस्तीचं काम त्याच ई एस एल कंपनीकडे आहे, पण महापालिका आणि ई एस एल कंपनी यांच्यातील काही आर्थिक वादामुळं शहरातील अनेक ठिकाणचे पथदिवे बंद आहेत. दोन हजार वीस पूर्वी Kolhapur शहरात साध्या ट्यूबलाईट किंवा हायमास्ट हे पथदिवे म्हणून कार्यान्वित होते. विजेचं बिल कमी यावं यासाठी शहरामध्ये एल ई डी दिवे बसवण्याचा निर्णय झाला. देशभरातील शहरांमध्ये एकाच प्रकारचे एल ई डी पथदिवे बसवण्याचं धोरण केंद्र शासनानं अंमलात आणलं. त्यासाठी ई एस एल या कंपनीला देशातील सर्व महापालिका आणि नगरपालिका हद्दीत एल ई डी दिवे बसवण्याचं काम देण्यात आलं. दोन हजार अठरा साली Kolhapur शहरात एकूण वीस हजार पथदिवे होते. ई एस एल कंपनीनं उपनगरांसह शहराच्या सर्व भागात सुमारे चौतीस हजार एल ई डी पथदिवे लावले. त्यासाठी ई एस एल कंपनीला महापालिका सुमारे वीस कोटी रुपये देणं होती. त्यापैकी सुमारे पंधरा कोटी रुपये आजवर महापालिकेनं त्या कंपनीला दिले आहेत. दुसरीकडं महापालिकेकडून अजूनही पाच कोटी रुपये मिळालेले नसल्यानं ई एस एल कंपनीनं या सर्व पथदिव्यांची देखभाल दुरुस्ती थांबवली आहे. तर महापालिकेच्या म्हणण्यानुसार ई एस एल कंपनीनं देखभाल दुरुस्तीचं काम व्यवस्थित करावं, मगच पैसे दिले जातील. या उलटसुलट भूमिकेमुळं Kolhapur शहरातील अनेक एल ई डी पथदिवे बंद अवस्थेत आहेत. सध्या शहरातील दोन हजारपेक्षा अधिक पथदिवे बंद असून अनेक भागात रात्रीच्या वेळी अंधाराचं साम्राज्य असतं. महापालिकेकडून पैसे मिळत नसल्यामुळं कंपनी बंद पथदिवे बदलत नाही, तर शासनानं नियुक्त कंपनीकडं पथदिव्यांची जबाबदारी असल्यानं महापालिका स्वतः दिवे बसवू शकत नाही. या विषचक्रात शहरातील पथदिव्यांचा प्रश्न अधांतरी बनलाय. अनेक माजी नगरसेवक आपापल्या प्रभागातील बंद पथदिवे सुरू व्हावेत यासाठी महापालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करतात, पण त्याचा काहीच उपयोग होत नाही. ई एस एल कंपनी व्यवस्थित देखभाल दुरुस्ती करत नसल्यामुळं महापालिकेनं पैसे थकवले आहेत, असा खुलासा महापालिका विद्युत विभागाच्या सहाय्यक अभियंत्यांनी केलाय. पण ई एस एल कंपनीबरोबरचा करार संपत आला असून नवीन कंपनी नेमण्याचं काम शासनाकडून सुरू आहे, असंही महापालिकेच्या अभियंत्यांनी सांगितलं.